गोविंदा गोविंदा. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की आपले माननीय छगन भुजबळ साहेब जे सध्या बावचाळल्यावानी करायले, तर ते 2 दिवसाआधी एका सभेमध्ये काय म्हणले की जरांगे पाटील मायाबद्दल बोलायला त्याची अवकात नाही. तर मी एवढं सांगू इच्छितो की अवकात कोणाची तुम्ही काढू नका, अवकात त्याची तुमच्यापेक्षा जास्त आहे. म्हणूनच कोटीनं लोक स्वतःच्या पैशा खर्च करून, स्वतःचं कामधंदा बुडून त्याच्या सभेसाठी चालले, त्याला पाठिंबा द्यायले. ते फक्त मराठी समाजाचे नाही, ते सगळ्या समाजातले लोक जरांगे पाटलाला पाठिंबा द्यायलेत आणि ते पाहूनच तुमची मुळव्याध उठली. आता कसं आहे, आता मुळव्याध उठली, त्याला काही पर्याय नाही, त्याला औषध बी लोकच देणार आहेत, ते बी सगळ्या समाजाचे मिळून. 2024च्या इलेक्शनमध्ये तुम्हाला बी कळन आणि सगळ्या महाराष्ट्राला आणि सगळ्या भारताला बी कळन की काय झालं म्हणून. पुन्हा काय म्हणले भुजबळ साहेब की दारू पिऊ पिऊन जरांगे पाटलाच्या किडण्या किडल्या. म्हणजे एवढ्या खालच्या स्तराला जाऊन टीका करणं बरोबर नाही. तरी दारू कोण पिते, द्यासाड मारून कोण भाषणं करते, ते सगळ्या दुनियाला माहिती आहे. आणि जरांगे पाटलानं जाहीरपणे सांगितलंय की बाबा, मी जिंदगीमध्ये दारूला शिवलो बी असेल तर मी नार्को टेस्ट करा आणि नार्को टेस्टमध्ये समजा निघलं तर मी जिवंत समाधी घेतो आणि नाही निघलं तर तुमची समाधी घ्यायची तयारी आहे का? तर ह्या आव्हानाला तोंडात मुंगं गिळून गप बसले, काहीच बोललं नाही. तर काहून की दारू कोण पिते, द्यासाड मारून, द्यासाड मारल्याशिवाय कोणाला बोलता येत नाही, हे सगळ्या दुनियाला माहिती आहे. पण उगं कसं सभा जे ठेवलेल्या आहेत ह्यांनी, त्या सभेला लोक जाईन झाले, तर खुर्च्या रिकाम्या पडल्या, तर त्याच्यामुळं हे फ्रस्ट्रेशनमध्ये आलेले, तर त्याच्यामुळं ह्याच्या अंगाची म्हणजे अशी आग व्हायली. पण आता काय, आता लोकायला बी कळून चुकले ना की हे आता ह्याचे कसं झाले, ती पंती माहीत नसती का तुम्हाला? पंती माहीत आहे ना की जी इजायचा टाईम आला की फडफड फडफड करती आणि मग इजती, तसं ह्यायचं झालेलं आहे. ह्यायचे म्हणजे इजायला आलंय आता, म्हणून ते जास्त फडफड करायलेत. आणि लोकांच्या लक्षात आलंय की हे समाजाच्या नावानं मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न करायलेत. पण दोन्ही समाजाच्या लक्षात आलेले आहे की हे ह्याची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हे करायलेत आणि त्याच्यामुळं लोक सभेला जाईनत आणि ह्याला त्या गोष्टीचा त्रास व्हायला म्हणून उद्विग्न होऊन हे असे प्रश्न करायलेत. आणि मी अजून पण सांगू इच्छितो की महाराष्ट्रातला मराठा समाज व ओबीसी समाज पहिलेपासून गुण्यागोविंदानं राहत होता, आता पण राहतो आणि ह्याच्या पुढे पण राहणार आहे. कोणी काही जरी म्हणलं तरी आमच्या प्रेमामध्ये काही फरक पडत नाही. एक मराठा लाख मराठा.